राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
मोबाईल, टेलिफोन या खरं तर माणसाने वापरायच्या गोष्टी. पण एकदा काय झालं, जंगलातल्या प्राण्यांकडे चक्क वॉकी टॉकी आला. मग पुढे काय झाली असेल गंमत? ऐकूया वॉकी टॉकीचा शोध या गोष्टीतून. कथा वॉकी टॉकीचा शोध. लेखक samadhan shiketod. पुस्तक Jadui Jungle. ससोबा भोरप्या डोंगराच्या पायथ्याशी आला होता. त्यावर लावलेली रोपे आता मोठी होऊ लागली होती. भोरप्या डोंगर आता हिरवागार दिसू लागला होता. त्यावर वृक्षारोपण केल्यामुळे तो छान दिसत होता. त्यामुळे जंगलातील झाडांची संख्या वाढणार होती. जंगलावर पावसाची कृपा होत होती. जंगलात दरवर्षी मुसळधार पाऊस पडत असे. ससोबा जंगलातील प्राणी पक्ष्यांना सुखी ठेवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत होता. जंगलातील सर्व पशुपक्षी खूप आनंदी होते. एकदा जांभूळवनात दोन माकडे काहीतरी खेळणी खेळत असल्याचे त्याच्या लक्षात आले. दोघांजवळ काहीतरी वेगळेच खेळणे होते. त्यातून आवाज निघत होता. एका खेळण्यात बोलले की दुसऱ्यात आवाज ऐकू येत होता. ही दोन माकडे चुकून जंगलाच्या बाहेर गेली होती. पोलिसांच्या दोन वॉकीटॉकी त्यांनी पळवून आणल्या होत्या. पोलिसांनी खूप पाठलाग केला, परंतु माकडे काही हाती लागली नाहीत. ससोबाने त्या दोन वॉकीटॉकी स्वतःकडे घेतल्या. प्राण्यांसाठी याचा काही उपयोग होईल का याचा तो विचार करू लागला. त्याने दोन्ही वॉकीटॉकीचे बारकाईने निरीक्षण केले. त्यांचा उपयोग जंगलातील प्राण्यांसाठी कशा प्रकारे करता येईल याचा तो विचार करू लागला. सर्व गुप्तहेरांना वॉकीटॉकी दिल्या तर जंगलातील घटना लगेच समजतील. जंगलाला व जंगलातील प्राण्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी याचा वापर करता येईल असे त्याला वाटू लागले. परंतु याचा वापर संपूर्ण जंगलात करता येईल का? किती लांब अंतरापर्यंत बोललेला आवाज ऐकू येईल?
याचा अंदाज घ्यायला हवा असे ससोबाला वाटू लागले. त्याने निळोबाला एक वॉकी टॉकी दिली. दूर जंगलात जाऊन तिथून बोलायला सांगितले. निळोबा जंगलाच्या दुसऱ्या टोकाला गेला. तिथून दोघांचे छान बोलणे झाले. आवाज एकदम खणखणीत येत होता. दोघांनाही आनंद वाटला. या वॉकी टॉकीचा उपयोग करण्याचे ठरले. वॉकी टॉकी तर दोनच होत्या, आता त्या जास्त कशा करायच्या? परत शहरात जाऊन घेऊन येणे काही शक्य नव्हते. काय करावे? काही कळायला मार्ग सापडत नव्हता. चंद्री मांजरीने ससोबाला एक उपाय सुचवला. तिने सांगितले की नदीच्या खालच्या बाजूला सागाची झाडी आहे. तिथे खूप मोर आहेत. त्यातील एका मोराला जादू येते. एका वस्तूसारखी दुसरी वस्तू तयार करता येते. त्याच्याकडे एक जादूचे पीस आहे. ते त्या वस्तूवर फिरवले की दुसरी वस्तू तयार होते. हरवलेल्या वस्तू नाही सापडल्या तर बरेच प्राणी त्या मोराकडे जातात. त्यामुळे आपण त्याच्याकडून पाहिजे तेवढ्या वॉकी टॉकी तयार करून घेऊ शकतो. तिच्या या बातमीने दोघांनाही आनंद झाला. ससोबाने निळोबाला व चंद्रीला त्या मोराकडे पाठवले. निळोबा लांडग्याने चंद्रीला पाठीवर बसवले आणि उथाळी नदीकडे धूम ठोकली. नदीच्या खालच्या बाजूला लगेच सागाचे जंगल लागले. आकाशात काळे काळे ढग जमू लागले होते. थोड्याच वेळात पावसाला सुरुवात झाली. दोघे जण सागाच्या झाडापाशी थांबले. तेवढ्यात मोरांचा नाच सुरू झाला. रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता. सगळे मोर भान हरपून नाचत होते. त्यांचा नाच पाहून दोघेही खूप आश्चर्यचकित झाले. त्यांनी कधी एवढ्या मोरांचा नाच पाहिला नव्हता. थोड्या वेळाने पाऊस थांबला. मोरांचा नाचही थांबला. निळोबाने त्या मोराच्या घोळक्यातून तो मोर कुठे दिसतो का ते शोधायला सुरुवात केली. पण त्याला कसे ओळखायचे हाच मोठा प्रश्न होता. इकडे चंद्री मोरपिसे गोळा करीत होती. घरी चंद्री मांजरीचे दोन पिल्ले होती. त्यांच्यासाठी मोरपिसे गोळा करत होती. निळोबाने हाक मारल्यावर ती भानावर आली. आता दोघेही त्या मोराला शोधू लागले.
एक दोन मोरांकडे चौकशी केल्यावर समजले की तो मोठा मोर सगळ्या मोरांचा प्रमुख आहे. तो सहसा बाहेर येत नाही. त्याच्याकडे बरेच प्राणी ये जा करत असतात. त्याचा ठाव ठिकाणा मिळवून दोघेही त्या सागाच्या झाडीत त्याला शोधू लागले. एका करवंदीच्या जाळीत गुहेसारखी मोकळी जागा होती. त्या ठिकाणी मोरोबा ऐटीत बसले होते. मोर मनकवडा होता. त्याला समोरच्या मनात काय चाललंय हे समजत असे. चंद्री व निळोबाला पाहताच तो म्हणाला, या वॉकी टॉकी आणली का सोबत? हो हो, निळोबा गांगरून जात म्हणाला. चंद्री तर घाबरूनच गेली. मोरोबाला कसे काय समजले असेल आपण कशासाठी आलेलो आहोत, याचे तिला आश्चर्य वाटले. ठेवा इथं तुमची वॉकी टॉकी, मोर ऐटीत म्हणाला. निळोबाने दोन वॉकी टॉकी त्याच्यासमोर ठेवल्या. मोरोबाने डोळे बंद केले. काहीतरी पुटपुटला. चोच त्या दोन्ही वॉकी टॉकीला लावली. पुन्हा डोळे उघडले. मोर पिसाचा एक झुपका तीनदा त्या वॉकी टॉकीवरून फिरवला. तिथे आपोआप धूर निघू लागला. त्या दोघांना वाटले त्या दोन वॉकी टॉकी जळून गेल्या. हळूहळू धूर कमी झाला. धूर कमी होताना वॉकी टॉकीचा ढीग दिसला.
चंद्री तर आनंदाने उड्याच मारू लागली. एक वॉकी टॉकी माझ्या पिल्लाला देईन ग बाई. कशी खेळतील माझी बाळं. मी बाहेर असल्यावर त्यांच्याशी बोलेन असा विचार ती करत होती.
निळोबाने तिला हाक मारल्यावर ती भानावर आली. तिथे वॉकी टॉकीचा मोठा ढीग दिसत होता. एवढ्या वॉकी टॉकी आता जंगलातील गुप्तहेरांना व महत्त्वाच्या प्राण्यांना दिल्या जाणार होत्या. दोघांनीही मोरोबाचे खूप आभार मानले. निळोबाने वॉकी टॉकी पाठीवर बांधल्या. ते दोघे जण ससोबाकडे आले. एवढ्या वॉकी टॉकी बघून ससोबा भलताच खुश झाला. त्याने सगळ्या गुप्तहेरांची बैठक बोलावली. हे गुप्तहेर जंगलातील घडामोडींची खडानखडा माहिती दररोज राजाला व सेनापतीला देत असत. सर्व गुप्तहेरांना निळोबाने वॉकी टॉकी वापरण्याचे तंत्र शिकवले. चालू बंद करणे, चार्जिंग करणे, रेकॉर्डिंग करणे याबाबत सर्वांना शिकवले. सर्वजण खुश झाले, कारण आता बातमी देण्यासाठी फार धावपळ करावी लागणार नव्हती.
सिंहाच्या गुहेत एका ठिकाणी याचा नियंत्रण कक्ष तयार केला. तिथे 2 लांडगे व 2 हरणे बसविले. ते सर्वजण जंगलात वॉकी टॉकीवरून सूचना देऊ लागले. तसेच येणाऱ्या खबरा एकत्रित करून राजापर्यंत पोहोचवू लागले. आत्ता आपण ऐकलीत Rajhans Prakashan निर्मित samadhan shiketod लिखित Jadui Jungle या पुस्तकामधील वॉकी टॉकीचा शोध ही गोष्ट. वाचन निर्मोह मेढेकर. इयत्ता 6वी, अक्षरनंदन शाळा.